बघता क्षणी खावीशी वाटेल अशी खमंग मिरचीची भाजी. नमस्कार, दीपास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज अगदी साध्या रीतीने केलेली अशी रेसिपी मी दाखवत आहे आणि ती म्हणजे सिमला मिरची, ज्याला ढोबळी मिरची पण म्हणतात, कॅप्सिकम पण म्हणतात. अगदी साध्या रीतीने पटकन तयार होणारी ही भाजी कशी आहे ते आज मी दाखवत आहे. चला तर मग लवकरच सुरुवात करूयात. मिरची बारीक चिरून घ्यायची, जाड फोडी नाही ठेवायच्या त्याच्या, आणि स्वच्छ पाण्याखाली ही धुवून घ्यायची आहे. पाणी पूर्ण नितळू द्यायचं आहे आणि नंतर दोन ते तीन चमचे पॅनमध्ये तेल घ्यायचे आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडताच हिंग, हळद, लाल तिखट, नंतर सर्वात शेवटी त्यातच चिरलेली आपली सिमला मिरची परतवायची आहे. त्यामध्ये सुहानाचा सब्जी मसाला मी घेतला आहे. चवीपुरता मीठ घालायचे आणि चवीपुरता सर्वात शेवटी साखरही घालायची. हे सर्व एकत्र परतून घ्यायचे आहे. नंतर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट वाफ येऊ द्यायची. सर्वात शेवटी एक मोठा चमचा डाळीचे पीठ घालायचे, त्यावर कोथिंबीर पण घालायची. सर्व एकत्र परत एकदा परतवायचे आहे आणि खमंग होऊ द्यायचे आणि सर्वात शेवटी गरम गरम सर्व करायचे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.
अशा रुचकर रेसिपींसाठी दीपाज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी मिळत राहतील.